नागपूरमध्ये अक्षरशः काही भागामध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाली. मुसळधार पाऊस नागपूरमध्ये झालाय आणि या पावसानं चांगलंच थैमान घातलेलं आहे. नागपूरमधली काही दृश्य पहा, काही भागातली पिपळा, बेसा, नरसाळा आणि भिवापूर या भागातली दृश्य आहेत. भिवापूरमध्ये शेतकऱ्यांनी काढून ठेवलेली जी पिकं आहेत ती अक्षरशः आता पाण्यामध्ये अ, भिजलेली आहेत. अर्धी पिकं ही सगळी पाण्याखाली गेली आहेत. अनेक अ, सखल भागामध्ये ज्या ठिकाणी बैठी घरं आहेत या घरांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे घर संसार अक्षरशः उघड्यावर आलाय. या पाण्यामध्ये, पावसाच्या पाण्यामध्ये वस्तू वाहून जात आहेत. नागरिकांना अशा पाण्याच्या प्रवाहामधून मार्ग काढत पुढे जावं लागतंय. नरसाळा इथली दृश्य पहा, मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, त्याच्यामुळे नदी सध्या दुथडी भरून वाहू लागलेली आहे. तर भिवापूरमधली ड्रोननी टिपलेली काही, अ, बेसामधली ड्रोननी टिपलेली काही दृश्य आहेत आणि या पूर्ण दृश्यांमध्ये दिसतंय की किती मोठ्या प्रमाणामध्ये हा सखल भाग आहे आणि पाणी साचल्यामुळे नागरिकांच्या जनजीवनावर इथं परिणाम झालेला आहे. नागपूरमध्ये तुफान पाऊस आहे. नरसाळा भागामध्ये सुद्धा पावसाची तुफान बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते.
Zee चोवीस तास.